Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग सहावा. मला जाग आली तेव्हा माझ्यासमोर एक माणूस बसला होता. थोडं पोट सुटलेला, अर्धवट टक्कल पडलेला, चाळीशीचा दिसणारा, पण तो वयानं तरुण असावा. त्याचे कपडे बरे होते. तो चांगल्या घरातला वाटत होता. त्याला बसायला पत्र्याची खुर्ची दिली गेली होती. तो माझ्यापासून बऱ्यापैकी लांब होता. हा माणूस कोण आहे आणि त्याचं इथं काय काम असावं असा मी विचार करू लागले. विशाखाला काढून दुसऱ्या कुठल्या ऑफिसरला काम दिलंय का? पण हा पोलीस तर वाटत नव्हता. घाबरू नका, तुम्हाला काही धोका नाहीये माझ्यापासनं. विशाखा मॅडमनी पाठवले मला इथे. त्याचा आवाज चिरका होता. मी काही बोलत नाही म्हणून मग तोच बोलायला लागला. मी कुणाल शेख, बबल्या, विकीचा फ्रेंड. आत्ता माझ्या डोक्यात लाईट लागले. मी बबल्याला आयुष्यात कधी भेटले नव्हते. तो काळा का गोरा मला माहीत नव्हतं. आता त्याला माझ्या डोळ्यात ओळख दिसली असावी. आपण पहिल्यांदाच भेटतोय. आज सकाळी पोलीस माझ्या घरी आलेले आणि मला इथे घेऊन आले. आमचा ट्रॅव्हलिंगचा बिझनेस आहे. विक्रांत बोलला असेल तुम्हाला. विक्रांतनं मला बबल्याबद्दल बरंच सांगितलं होतं, पण तरी माझ्या डोक्यातलं बबल्याचं चित्र आणि प्रत्यक्षात समोर बसलेला हा माणूस यात काहीही सारखं नव्हतं. मला वाटलं होतं बबल्या विक्रांतसारखाच एखादा सडाफटिंग, बाईकवर फिरणारा, सिगरेट मारणारा पोरगा असेल. पण हा एक लग्न झालेला, चांगला दोन पोरांचा बाप असू शकेल असा बाप्या माणूस वाटत होता. पण हा इथं का आलाय? याला इथं का आणण्यात आलंय हे मला कळेना. विकी गांड दोस्त आहे आपला, अगदी शाळेपासनं. तेव्हापासून आत्तापर्यंत लय काय काय केले आम्ही मिळून. पण बाप गेल्यावर पाच वर्षांपूर्वी ती सगळी लाईन सोडून दिली मी आणि धंद्याला लागलो. लग्न बिग्न करून नीट सेटल झालतो. मला पुन्हा पोलिसांच्या झंगाट नकोच होता आयुष्यात. एकदा विकी माझ्याकडे काम घेऊन आला. त्याला तात्यांनी पाठवलेलं. त्यासाठी त्याला माझी हेल्प हवी होती. काय काम आहे ते त्यांनी मला कळू नाही दिलं, पण हे शेवटचं काम आहे बोलला तो. यानंतर आपण इथं राहणार नाही, आपण इंटरनॅशनल होणार आहे वगैरे सांगत होता. तो आधीपासून इतक्या बाता मारायचा की आम्ही लोक फार सिरियसली घ्यायचो नाही त्याला. पण यावेळी त्याला बाहेरच्या देशाचा पासपोर्ट हवा होता. मी आधी त्याला लय वेळा नाही बोललो. तो भरपूर पैसे देत होता, तरी पण मी मनावर घेतलं नाही. तो ज्यासाठी आलेला ते काम माझ्या हाताबाहेरचं होतं. त्याला इटलीला का युरोपात कुठेतरी जायचं होतं. त्याचा मुंबईचा एक फ्रेंड तिकडं डान्सच्या लाईनमध्ये सेटल झालेला. तो पुढं सगळं माझं बघेल, फक्त तिथं नेऊन सोड असं विक्रांत.
Sample complete. Ready to continue?